पुढील ICC champion trophy कधी आणि कुठे खेळवली जाणार? तर मित्रांनो, ICC champion trophy 2025मध्ये भारताने विजय मिळवला आहे. भारताने ही ट्रॉफी आपल्या नावावरती केलेली आहे. तर पुढील ICC champion trophy कोठे खेळवली जाईल आणि केव्हा, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, 13 वर्षानंतर भारताने चॅम्पियन ट्रॉफी जिंकली. 2013 साली भारताने महेंद्रसिंग धोनीच्या नेतृत्वाखाली चॅम्पियन ट्रॉफी जिंकली होती. नंतर 2025मध्ये भारताने चॅम्पियन ट्रॉफी जिंकलेली आहे. या चॅम्पियन ट्रॉफीमध्ये विराट कोहली, मोहम्मद शमी, वरुण चक्रवर्ती, रोहित शर्मा या सर्वच खेळाडूंनी शानदार कामगिरी केली आणि चॅम्पियन ट्रॉफी 13 वर्षानंतर परत भारतात आणली आहे. तर पुढील चॅम्पियन ट्रॉफी केव्हा होईल? तर जर 4 वर्षांनी चॅम्पियन ट्रॉफी होते, तर पुढील चॅम्पियन ट्रॉफी 2029 या वर्षी खेळवली जाईल. तर ही चॅम्पियन ट्रॉफी कोठे खेळवली जाईल? तर मित्रांनो, ही चॅम्पियन ट्रॉफी भारतामध्ये खेळवली जाईल. 2021मध्ये ICCने सर्व ICC टुर्नामेंटचे नियोजन केलेले आहे. यामध्ये 2029ची चॅम्पियन ट्रॉफी भारतामध्ये खेळवली जाईल. ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये ही चॅम्पियन ट्रॉफी होईल. तर 2029मध्ये चॅम्पियन ट्रॉफी खेळवली जाईल. या 2029मध्ये सर्व प्लेअर बदलून जातील. रोहित शर्मा, विराट कोहली हे तेव्हापर्यंत खेळतील का रिटायर होतील?